सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सांगली जिल्ह्यात महायुतीनं मोठा राजकीय भूकंप घडवून आणलाय. नुकताच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीनं नेते शशिकांत पाटील यांनी इथं चार माजी आमदारांना फोडले होते. त्यामुळे भाजपसह ठाकरे गट आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला फटका बसला होता. यानंतर आता निशिकांत पाटील यांनी जिल्हाध्यक्षपदावर निवड झाल्यानंतर पक्षप्रवेशाच्या दुसऱ्या अध्यायाला सुरुवात केली आहे. या अध्यायाच्याच पहिल्या टप्प्यात त्यांनी काँग्रेसला धक्का देताना बंडखोर नेत्या तथा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा श्रीमती जयश्री पाटील यांना आपल्याकडे घेण्यासाठी प्रयत्न केले होते. त्याला यश येताना दिसत असून काहीच दिवसात त्यांचा प्रवेश होईल अशा शक्यता निर्माण झाल्या. यातच जयश्री पाटील यांनी निशिकांत यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानिमित्तानं भेट घेतल्यानं आणि त्यांचा सत्कार केल्यानं विविध राजकीय चर्चांना उधाण आलंय. विधानसभा निवडणुकीत काँग्रेस विरोधात बंडखोरी केल्यानंतर श्रीमती जयश्री पाटील यांनी राजकीय भूमिका सावधपणे घेण्याचं ठरवले होते. आता स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका तीन महिन्यांवर आल्यात. परिणामी त्यांनी निर्णय करावा लागणार आहे. याबाबत कळंबी येथील फार्म हाऊसवर बैठक झाली होती. कार्यकर्त्यांची मते आजमावण्यात आल्यानंतर बहुतांश कार्यकर्त्यांनी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला पसंती दिल्याची माहिती समोर आली आहे. या पार्श्वभूमीवर निशिकांत पाटील यांची जयश्रीताईंनी भेट घेतली. ही भेट अत्यंत महत्त्वाची ठरत असून उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुढील दहा ते पंधरा दिवसात सांगली दौऱ्यावर येण्याची शक्यता आहे. त्यात काही महत्त्वाचे प्रवेश होऊ शकतात. जयश्रीताईंनी तसा निर्णय घ्यावा असा आग्रह होऊ शकतो. याबाबत या बैठकीत प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती कळते. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.